बीडच्या शिरूर कासार भागातील 1.5 वर्षापूर्वीचा एक संतापजनक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका व्यक्तीला अर्धनग्न करून अक्षरशः बॅटने मारहाण केली जाते. मारहाण करणारा तरुण हा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्या असून या व्यक्तीने महिलेची छेड काढल्याने खोक्याचा राग अनावर झाला आणि खोक्याने त्याला अर्धनग्न करून मारहाण केली असं त्याचं म्हणणं आहे.
ज्या पद्धतीने जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो खूप जुना आहे. किमान ते 2-2.5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमधली खरी पार्श्वभूमी अशी आहे, माझे मित्र तिंतरवणीचे माऊली खेडकर यांचा मला फोन आला की बाबा सतीश, माझ्या घरी असा असा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तू जा. ज्यावेळेस मी घरी गेलो माऊलीच्या, त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं त्यांच्या घरच्यांनी की हा माणूस माझी छेड काढत होता. त्यावेळेस मला अत्यंत खूप राग आला आणि मी त्या रागाच्या भरात त्याला 2-3 काठे मारले. एखाद्याच्या आई बहिणीची छेड काढल्यानंतर जर माणूस समोर गुन्हेगार दिसतोय आणि त्याला जर कायद्याच्या चौकटीत उभा केला, 100% न्याय मिळेल. पण तो राग मला त्यावेळेस अनावर झाला नाही आणि त्या रागापोटी मी त्याला मारलं गेलं. कारण जर एखाद्या आई बहिणी छेड निघत असेल आणि जर आपण नुसतं डोळ्याने बघत राहत असो तर आपला बी काही मला वाटत नाही जगून उपयोग आहे.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुन्हेगारीचा विरोध करणाऱ्या धस यांना सर्व स्तरातून प्रश्न विचारले जात आहेत. त्यांनी देखील मारहाण करणारा तरुण आपला कार्यकर्ता असल्याचं कबूल केलंय.
वो जो सतीश भोसले है वो हमारा ही कार्यकर्ता है. मैंने अभी पुलिस स्टेशन, हमारा शिरूर स्टेशन है, उस एरिया का वो लड़का आता है, तो मैंने पूछा कि ये घटना कहीं हमारे बीड जिले की नहीं, तो उन्होंने कहा ये बीड जिले की घटना नहीं है, हमारे यहाँ शुगर केन कटर माने गन्ना काटने वाले लेबर बहुत ज्यादा होते हैं, तो ये कोई कारखाने पे ये घटना हुई है और लड़की की छेड़छाड़ की वजह से वो जो घटनाएं थी वो घटना हुई घटी थी, लेकिन इसका कोई किसी पुलिस स्टेशन में 1.5 साल पुरानी ये घटना है और कौन से भी पुलिस स्टेशन पे इसकी में कंप्लेंट दाखिल नहीं है. फिर भी मैंने हमारे यहाँ के जो धोकरट नाम के PI है उनसे कहा है, अगर किसी की कंप्लेंट आई, अगर चाहे वो मेरा कार्यकर्ता भी हो, लेकिन उसके ऊपर वो कंप्लेंट आप
योग्य ती कारवाई करावी असंही धस यांनी सांगितलंय. अशा प्रकारच्या जीवघेण्या मारहाणीच्या घटनांचे व्हिडिओ दिवसेंदिवस बाहेर येताना दिसत आहेत, मुख्यतः मराठवाड्यातून. संतोष देशमुखांच्या क्रूर हत्येनंतर पोलीस प्रशासन खरं तर झोपेतून उठायला हवं होतं, मात्र तसं होताना दिसत नाही.
नुकतंच शिवसेना उबाठा गटाच्या भोकरदन तालुकाध्यक्षाच्या भावाने देखील एका सामान्य व्यक्तीला महाशिवरात्रीला परवानगीशिवाय महादेवाच्या मंदिरात प्रवेश केल्यामुळे अक्षरशः आगीत लालबुंद केलेल्या रॉडने मारहाण करून हत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यासंबंधित व्हिडिओ देखील समोर आला आहे. या सर्व घटनांमध्ये एक साम्य आहे, ते म्हणजे सर्व गंभीर गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांच्या पाठीशी राजकीय नेते ठामपणे उभे राहताना आणि त्यांना ताकद पुरवताना दिसतात. आपला कार्यकर्ता असल्याने गुन्हेगारांना लहान मोठ्या गुन्ह्यांतून नेत्यांनी कायम वाचवल्यामुळे, पोलिसांवर राजकीय दबाव आणल्यामुळे, त्याचबरोबर पोलिसांशी गुन्हेगारांचे हितसंबंध असल्यामुळे मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात गुन्हेगारी फोफावताना दिसत.